मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यावर्षी मित्रांनो पावसाळा दोन महिने जास्त राहिल्यामुळे फळबागांना पाणी द्यायची मेहनत आपली दोन महिने वाचली. परंतु आता डिसेंबर एंडिंग आला आणि जमीन सुकत चालली, त्याच्यामुळे आपल्याला फळझाडांसाठी पाण्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे आपल्याला करावंच लागेल. आता मी जो प्रयोग केला होता तो तुम्हाला दाखवतो आणि माझी एक छोटीशी ओळख करून देतो. मित्रांनो, मी SagarMadke आणि SagarMadke Shirgaonkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मी नोकरी करून शेती करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. माझे फळझाडं मी लावलात. माझे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल किंवा माझे व्हिडिओ जर नवीन नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडतात आणि ह्या व्हिडिओ ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता फळबागांचं पाण्याचं व्यवस्थापन आहे बघूया. मी ना आंब्यांची लागवड केलेली आहे. तर मी मागच्या वर्षी क व्यवस्थापन कसं केलं होतं आणि ह्या वर्षी कसं केलं ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आता हा अठरा महिन्याचं झाड झालेलं आहे. आता याची उंची जवळजवळ पाच ते सहा उंची याची जास्त झाली, पाच ते सहा फुटापर्यंत गेलेली आहे. तर मी आळा काढला याला, दोन ते अडीच फुटापर्यंत आळा मी घेतलेला आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ना तुमची जमीन जी आहे त्याचं पाणी देताना आधी बघा की पाणी किती दिवसातून तुम्ही देताय, किंवा जे twenty four by seven available असतात तर त्यांना रोज बघायला मिळेल की पाणी किती सुकतं आणि झाडाला किती पाण्याची गरज आहे. आणि मी काय करतो, मी नोकरी करत असल्यामुळे मी आठवड्यातून एकदाच येतो, आठवड्याभरचं पाणी एकदाच देऊन जातो. परंतु मित्रांनो, तुमची जमीन आहे ना तिची पाण्या पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे ते तुम्ही आधी बघा, म्हणजे पाण्याचा निचरा किती होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्याकडे तापमान किती जातं, कारण जे बाष्पीभवन जे होतं ना जास्त तापमानामुळे बाष्पीभवनाचा वेग जास्त वाढतो. त्याच्यामुळे अगोदर तुम्ही ते बघा की बाष्पीभवन किती होतं किंवा तुमच्या पाण्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे. तर आता मी जो हा आळा केलेला आहे त्याच्यामध्ये अंदाजे जवळजवळ शंभर ते एकशे वीस लिटर पाणी बसतं. आता तुम्हाला जर पाणी मोजून टाकायचं असेल तर आपल्याकडे पंधरा लिटरचा जो ड्रम असेल ना तो ड्रम तुम्ही घ्या. पंधरा दोन तीस, पंधरा असं पंधरा एक पंचेचाळीस असं तुम्ही ड्रम टाका. मग तुम्ही एक छोटासा प्रयोग करून बघा, जो मी प्रयोग केला होता, म्हणजे पाणी जास्त होत नाही. आणि मित्रांनो, पाण्याचा ना फक्त ओलावा राहायला पाहिजे, जमीन हा जमीन ओलावा राहायला पाहिजे जमिनीमध्ये. म्हणजे पावसाळ्यात जसं पाणी होतं चिखल होतं असं चिखल नका करू तुम्ही जेव्हा पाणी देता तेव्हा, कारण काय होतं पाणी सुकलेलं पण कधी कधी चांगलं असतं. पाणी सुकल्यामुळं काय होतं, झाडांची जी मु मुळं आहेत ना ती पाण्याकडे वाटचाल करतात पाण्याच्या शोधामध्ये. त्याच्यामुळे पाणी सुकलेलं चांगलं असतं, पण जास्त सुकून देऊ नका, ओलावा थोडा ठेवा आणि तुम्ही बघा की हा प्रयोग तुमचा होतोय कसा. मित्रांनो, आता मी काय केलं, पाणी याला देतोय आणि मी आठवड्याभरामध्ये येऊन बघेल पाणी सुकलंय का. आणि तुम्हाला दुसऱ्या झाडाच्या पाण्यामुळे तुम्हाला समजतं की झाडे जर कोमेजलं असेल तर तुम्हाला कळेल की आता पाणी सुकत आलंय, पाणी देण्याची गरज आहे. तर ती तुम्ही सायकल मेंटेन करा. म्हणजे आठवड्याभराची सायकल असेल तर तुम्ही आज पन्नास लिटर पाणी दिलं आणि आठवड्याभरात ते सुकते तर तुम्ही सायकल ब बरोबर आहे. परंतु एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सायकल चुकते, कारण बाष्पीभवन जास्त होतं आणि झाडालाही पाणी जास्त लागतं, त्याच्यामुळे पाण्याची क्षमता वाढवा.
आता तुमच्या भागामध्ये पाणी किती लागते तुम्हालाच ठरवायचं, तुम्हीच तुमचा प्रयोग करून बघा. शंभर लिटर लागतं आठवड्याला, दोनशे लिटर लागतं की पन्नास लिटर लागतं. कारण माझ्या भागामध्ये पण आता ह्या बाजूला जी माझी जमीन आहे इकडं पाणी कमी दिलं तरी चालतं, पण त्या ठिकाणी पाण्याचा निचरा जास्त होतो, क्षमता कमी आहे त्या जमिनीची, तिथं पाणी जास्त द्यावं लागतं. तर हाच मित्रांनो तुम्ही प्रयोग करून बघा आणि ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल पाणी व्यवस्थापनाची तर या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या झाडांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.